अलिबाग येथील समुद्रात मच्छीमार बोटीला आग लागल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. गेल्या 2 दिवसांपासून रायगड जिल्ह्यातील करंजा येथील समुद्रकिनारी डागडुजीसाठी मच्छीमार बोटी उभ्या करण्यात आल्या होत्या. डागडुजी सुरू असलेल्या 2 मच्छीमार बोटींना आग लागल्याची घटना ताजी असतानाच आज साखरगावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट अलिबाग येथील भर समुद्रात आगीच्या विळख्यात सापडली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे बोट मालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या आगीत गण यांचे सुमारे 2 कोटींच्या आसपास नुकसान झाले असून दैव बलवत्तर म्हणून बोटीवर कार्यरत असणारे 18 खलाशी सुखरूप आहेत. अलिबाग समुद्रात मच्छीमार बोटीला आग लागली असून या आगीत बोट 80% जळून खाक झाली आहे. बोटीवरील जाळी देखील जळाली आहे. बोटीवरील 18 खलाशी कार्यरत असल्याची माहिती समोर आली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. स्थानिकांच्या मदतीने बोट किनाऱ्यावर आणली असून आग विझवण्याचे काम सुरू आहे. कोस्टगार्ड आणि नेव्हीच्या मदतीने बोटीवरील सर्व 18 खलाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.